आज मी बनवला आहे माझ्या स्वतःच्या पद्धतीचा मटार पनीर पराठा. ही एकदम घरगुती, सोपी आणि खूप चविष्ट अशी रेसिपी आहे. सॉफ्ट पराठा, परफेक्ट स्टफिंग आणि जबरदस्त टेस्ट हे या पराठ्याचे वैशिष्ट्य आहे. हा पराठा तुम्ही नाश्त्यासाठी, लंच बॉक्ससाठी, मुलांच्या टिफिनसाठी, वजन कमी करण्यासाठी नक्की ट्राय करू शकता. आता नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण मटर पनीर पराठा बनवलेला आहे. हॉटेल हॉटेलच्या पराठ्यालाही मागे टाकील, टक्कर देईल अशा पद्धतीचा हा पराठा लागतो पहा चवीला. सध्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर मटार मिळतात, त्याच्यामुळे त्याचा फायदा आपण इथं करून घ्यायचा आहे पहा. आणि पनीर जे आहे ते पनीरही मी घरीच बनवलेलं आहे, त्याचाही मला इथं उपयोग करून घ्यायचा आहे. पराठ्या मटारमध्ये कार्बोहायड्रेट्स आणि इतर व्हिटॅमिन असतात, तर पनीरमध्ये प्रथिने असतात. असा दुहेरी संगम साधण्याचा प्रयत्न या पराठ्यामध्ये इथं केलेला आहे पहा. वजन कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त असा हा पराठा आहे. तुम्ही पहा शेवटपर्यंत स्टफिंग पोहोचत आहे, पोहोचलेलं आहे इथं, चवदार लागतो एकदम. असं हे पराठा आपण एकदा इथं नक्की ट्राय करून बघायचं आहे पहा. आणि हाताने चुरगळला हा पराठा तर इतका मऊ, सॉफ्टनेस तुम्ही पहा किती मऊ होतोय तो. त्याला पनीरमुळे हा मऊपणा इथं आलेला असतो पहा. पण पराठा करता करताच मी काही तुम्हाला टिप्स सांगणार आहे, त्याचाही तुम्ही इथं उपयोग करून घ्यायचा आहे पहा. अशा पद्धतीने कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता, तसा खाऊ शकता, चटणीबरोबर, सॉसबरोबर, चहा बरोबरही तुम्ही हा पराठा खाऊ शकता पहा. तुम्हाला जर जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हा खाऊ शकता. सकाळच्या नाश्त्याला, दुपारच्या जेवणाला किंवा संध्याकाळी जर थोडी भूक कमी असेल अशा वेळी तुम्ही हा खाऊ शकता. आता आपण फार वेळ घालवायचा नाही आहे, आपल्याला लगेच आता रेसिपीला सुरुवात करायची पहा. आज सुरुवातीला आपण आता इथं जे वरचं जे कवर आहे ते इथं तयार करून घेणार आहेत पहा. त्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठला एक वाटीभर पीठ मी इथं घेतलेलं आहे. जसे तुमचे सदस्य असतील, जसे तुम्ही मटार घेतलेले असतील ज्या प्रमाणात त्या प्रमाणात आपल्याला इथं पीठ घ्यायचं. मी मीठ टाकलेलं आहे पहा त्याच्यामध्ये आता थोडं. आणि आपल्याला कच्चं जे तेल आहे त्याला काही गरम वगैरे करायचं नाही, असं कच्चं तेल इथं एक चमचाभर टाकलेलं आहे पहा आपण. जास्त नाही काही टाकायची गरज नाही आपल्याला. एक चार ते पाच पराठे याच्यामध्ये होतात पहा, तेवढेच मला करायचे आहे, त्याच्यामुळे मी तेवढेच पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे वरच्या कव्हरमध्येच, आणि ओवा जो आहे तो ओवा वरच्या कव्हरमध्ये पण आपण ओवा टाकणार आहे पहा. आतमध्ये काय आपण ओवा टाकणार नाही. त्याच्यामध्ये तर ते वरचं जे कव्हर आहे ते फार स्वादिष्ट लागतं, चव येते पहा त्याला. असं हे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते मळायचं आहे.
खूप पाणी एकदम टाकायचं नाही पहा, म्हणजे खूप पातळ होऊन बसेल. आपल्याला पीठ जे आहे ते खूप कडकही नाही करायचं आणि खूप असं पातळ पण नाही करायचं. मीडियम पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून ठेवायचं आहे पहा. पीठ मळण्याची पण एक कला आहे. पीठ आपण मळलं आहे पहा, आता आपण ते रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ आणि आपल्या स्टफिंगला सुरुवात इथं करूयात आपण. कडे गॅस पेटवलेला आहे, कढई ठेवलेली आहे, तेलही टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता मी तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे, कारण आपण जिरा पावडर आपण वापरणार आहोत पहा. याच्यामध्ये लसूण आहे पाच सहा पाकळ्या, तो लसूण टाकायचा आहे. मिरच्या तुम्ही कट करूनही टाकू शकता, पण मी तशाच दिल्यात टाकून, पण कट केलं तरी काय प्रॉब्लेम नाही. थोडंसं परतायचं आहे त्याला, ते उडतात अंगावर, त्याच्यामुळे आपल्याला खरं म्हणजे मी त्याला आता फोडून घेतलंय मध्ये, ते आता नाही उडणार त्या. मटार टाकून घेऊयात आपण त्याला आता. साधारणपणे शंभर सव्वाशे ग्रॅम हा मटार असेल, सव्वाशे. सॉफ्ट करण्यासाठी आपल्याला तो परतून घ्यायचा. आपण थोडंसं त्याच्यामध्ये आलं टाकणार आहे पहा, किसलंय मी ते आलं, कारण आलं कच्चंच असतं मग ते त्याच्यामध्ये सॉफ्ट झालेल्या मटारमध्ये ते बारीक नसतं झालं, त्याच्यामुळे मी ते किसूनच घेतलेलं आहे. मीठ टाकूया. मिठामुळे अजून त्याला, मिठाच्या अगोदर आपण त्याला हिंग टाकलाय पहा, हिंग पावडर. हिंगामुळे चांगली चव येते पहा पदार्थांना. हिंग कृमीनाशक पण आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे, मिठामुळे सॉफ्टनेस पण येईल. बाकीचं मीठ आपण नंतर टाकू थोडंसं काही. याला चांगलं झाकण ठेवणार आहेत आपण आणि दणदणीत वाफ येऊ द्यायची पहा. दरम्यानच्या काळामध्ये मी त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकलेली आहे. धुवून स्वच्छ कापून घेतली होती मी कोथिंबीर, ती पण याच्यात टाकलेली पहा, म्हणजे ती पण चांगली सॉफ्ट झालेली याच्यामध्ये. आता काढून घ्यायचं आहे ते आपल्याला, कारण हे स्टफिंगचं जे आहे ते आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढायचं आहे. ते मी सारण थंड होईपर्यंत आपण जे पनीर आहे ते आपण इथं किसून घेणार आहेत पहा. छोटी जी किसणी याची बाजू आहे त्याने किसून घ्यायचं आहे. मोठ्या किसणीतून नाही किसायचं, ते खूप मोठं मोठं पडेल आणि आपला पराठा फुटू शकतो मग. त्याच्यामुळे बारीक किसणीने किसून घ्यायचं. एक तीस चाळीस ग्रॅम एक पनीर असेल, जास्त नाही. पनीर तुमच्या आवडीनुसार पण आहे, पण एवढं ठीक आहे त्याला.
घरी बनवलं आहे मी ते पनीर. किसले पहा, छान झाले असं पनीर. आता हे बारीक करून घेतल्यानंतर आपण त्याच्यात ते शेवटी मिक्स करणार आहोत. मिक्सरमध्ये मा पनीर फिरवायचं नाही आहे पहा, ते असंच ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्या मिक्सरचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून पण हे आपल्याला बारीक करायचं नाही आहे. आता आपण त्याच्यामध्ये काही थोडे मसाले टाकू आणि मग आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊ आपण. पहा, मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे मी आता परत, आणि काळा मसाला टाकला आहे पहा, एक चमचाभर टाकला आहे मी. आणि आणि जिरे पावडर टाकलेली आहे थोडी, कारण जिरे आपण त्या फोडणीमध्ये थोडेच टाकले. असं हे स्टफिंग आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, जेवढं करता येईल बारीक तेवढं करायचं आहे, कारण आमच्याकडे वयस्कर माणसं खाणार आहेत, त्याच्यामुळे खूप जाड भरडं मला ते ठेवायचं नाही आहे. जितकं बारीक करता येईल तितकं करणार आहे मी. तसं मटार वगैरे सगळं शिजूनच घेतलेलं आहे ना आपण. झालेलं आहे पहा बऱ्यापैकी बारीक, पण फार बारीक ते होतच नसतं. पण एकसारखं झालं पहा, चालू बंद मिक्सर करायचा, त्याच्यामध्ये एकसारखं होतं. पनीर आपण त्याच्यामध्ये आता टाकून देऊ पहा आणि ते सगळं मिक्स करून घेणार आहेत आपण. पनीरमुळे पराठ्याला सॉफ्टपणा येतो पहा, एकदम मऊ होतो पराठा आणि हेल्दी असा पराठा तयार होतो पहा. व्हिटॅमिन मिळतात भरपूर सगळे. पराठ्याला तयार सुरुवात करूयात आपण. आता थोडंसं तेल टाकून घेऊ आणि ते पीठ थोडंसं मळून घेऊ आपण, सॉफ्ट करून घेऊ म्हणजे छान झाले पहा पीठ. चार ते पाच पराठे याच्यामध्ये होतात चांगले मोठे मोठे. आपल्याला फार जाड सारण वरचं जे कवर आहे ते फार जाड करायचं नाही आहे पहा, ते पण पातळ करणार आहेत आपण आणि भरपूर आपण सारण भरणार आहेत, तरच पराठा खाल्ल्यासारखा वाटतो. नाही तर मग ते वरचं स्टफिंग फार जाड होतं आणि ते चपाती खाल्ल्यासारखा आपल्याला पराठा वाटतो. मग भरणार आहेत पहा आपण. चार चांगले मोठे मोठे चमचे आपल्याला भरायचे. आधी तीन चमचे टाकून घेऊ, म्हणजे जेवढा गोळा होता ना आपला तेवढाच आपण त्याच्यामध्ये ते स्टफिंग पण भरलेलं आहे पहा. अजून एक चमचा आपण टाकणार आहेत थोडंसं दाबल्यानंतर. हे बघा अजून एक टाकून घेतलं आहे आपण, भरपूर भरलं आहे. आपला पराठा तुम्हाला कुठं फुटणार नाही, काहीच होणार नाही पहा त्याला.
मऊ असं छान पीठ तयार झालेलं आहे. सुरुवातीला फक्त आपण त्याला थोडंसं क कमी दाब देऊन लाटायचं आहे. बाकी आपण किती नंतर जोरात लाटलं तर काहीच होत नाही. असं एक चपटं करून घ्यायचं आहे थोडंसं आणि पिठात तसं बुडवून त्याला अंगठ्याने दाबून ते स्टफ जे आहे आत आतलं आहे ते असं कडेपर्यंत येतं पहा. असं अंगठ्याने थोडं दाबायचं आणि बाकीच्या चार बोटांनी त्याला थोडं आकार द्यायचा जरा. थोडं सुरुवातीला थोडं कमी जोर द्यायचा आहे, मग लाटायचं. नंतर तुम्ही किती जोर देऊन लाटा काही होत नाही. मग पराठे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे तयार करता पहा नेहमीच, पण अशा पद्धतीने एकदा पराठा तयार करून पहा. हेल्दी पराठा आहे हा आरोग्यासाठी. पराठा खाल्ल्यानंतर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला व्हिडिओ करायला करावेसे वाटतात, करावा वाटतो व्हिडिओ, प्रोत्साहन मिळते. ते तुम्हाला हिरवट फक्त दिसेल पण फुटणार नाही पराठा. किती लाटा तुम्ही, किती मोठा करा, काही होणार नाही त्याला. तापलाय आपला तवा, आता पराठा टाकून घेऊया आपण आणि दुसरी आपण पारी बनवायला घेऊ. मी तुम्हाला एक दोन पराठे करून दाखवते इथं, बाकीचे मी नंतर करेल. हॉटेलमध्ये याच पदार्थांसाठी आपल्याला खूप आव्वाचे सव्वा रक्कम मोजावी लागते पहा. घरच्या घरी केले तर सगळेच जण खातात. मग आपल्याला याला उचटणं वगैरे काही नाही लागत, हाताने पराठे उलटे पालटे करता येतात आणि किती वेळा उलटा पालटा करा काही फुटत नाही काही नाही. आता इथं तूप लावणार आहे मी त्याला, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. वजन कमी करण्यासाठी असेल तर तुम्ही काहीच नाही लावलं तरी जमेल, पण शक्यतो खरपूस लागतात चांगले तूप लावल्यानंतर पराठे. आपण काही पराठे काही दररोज करत नाहीत, पण वजनासाठी असेल तर मग नाही लावलं तरी चालेल. तसाच पराठा छान लागणार आहे पाहतो. छान भाजलाय वरच्या बाजूने, तूप लावून घ्यायचे फक्त आता.
<coughs> फुगलाय चांगला पराठा पहा, वाफेवाळे कमी झालाय तो आता. <coughs> याच्यामध्ये मी दररोजच्या पोळ्या टाकते, त्याच्यामुळे घाम येत नाही पा पोळ्यांना, कोरड्या राहतात, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडा वेळ ठेवायचे. दुसरा आपण एक पराठा करून घेऊ आता. पहिल्या पद्धतीप्रमाणेच करायचं आहे, भरपूर स्टफिंग भरायचं आहे. पारी बहुतेकांना करता येते पहा, फक्त अलीकडच्या ज्या मुली आहेत नवीन एकदम त्यांना नाही जमत. त्यांनी असं पोळपाटावर लाटून घ्यायचं ते आणि मग त्याच्यावरती स्टफिंग भरून नंतर पराठा बनवला तरी चालेल. पारी काही एवढी अवघड नसते, पण नाही जमत कधी कधी. याच्यामध्ये पण भरपूर भरणार आहेत आपण. असे ते कडा जवळ आणायचे आहेत आणि आतलं स्टफिंग दाबत चालायचं आणि कडा जवळ येतात आपोआपच. मग असं दाबून घ्यायचं आणि पिठामध्ये घोळून घेऊ आपण आता. आणि पहिल्यासारखंच करायचं आहे पहा तसं. अंगठ्याने दाबायचं आणि खालच्या चार बोटांनी पण खालच्या बाजूने कड दाबायची, म्हणजे आपोआप होतं. असं लाटून घ्यायचं सुरुवातीला आल्हाद. झालाय तयार, टाकून देऊ वरती आपण. बाकीचे मी नंतर करणार आहे, पारी बनवून ठेवते फक्त.
छान पण झाला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आहेत पहा तुमचे. व्हिडिओ आपला आता आहे अजून. पराठा भाजण्याची पण कला आहे आणि पराठा जर चांगला भाजला तरच तो चवीला खरपूस लागतो. खूप घाई गडबड करून काही उपयोग होत नाही. पहा आता हे किती मऊ झालाय पराठा पहा. आणि जडचे जड झाले चांगले आपण व्यवस्थित स्टफिंग भरल्यामुळे. आता मी तुम्हाला हा पराठा एकदा काढून दाखवते पहा. सुरुवातीला पण आपण बघितलेले आहे.